नमस्कार, माझे नाव सेजल उमेश सोने. मी श्री समर्थ विद्यालय आर्मीची विद्यार्थिनी आहे. विकसित भारत अंतर्गत घनकचऱ्याचे व्यवस्थापन करू व भारत समृद्ध बनवू याबद्दल आम्ही कृती सादर करीत आहोत.
अरे, हा काय कचरा? या कचऱ्यामुळे मानवावर व सजीवांवर किती परिणाम होईल? हो मनीष, तुझं अगदी बरोबर आहे. या कचऱ्यामुळे मानवावर खूप दुष्परिणाम होत आहेत.
हो, तुमचं बरोबर आहे. या कचऱ्यामुळे रोगप्रसार पसरत आहे.
हो सेजल, तू बोलते ते अगदी खरं आहे. भारताच्या विकासात भारताच्या विकासात या घनकचऱ्यामुळे खूप मोठा अडथळा निर्माण होत आहे. त्याचे हानिकारक दुष्परिणाम म्हणजे कचऱ्याची दुर्गंधी, विषारी वायू निर्मिती, नैसर्गिक सौंदर्याचा ऱ्हास, हवा तसेच प पर्यावरणात होणारे हवा प्रदूषण, जलप्रदूषण, माती प्र प्रदूषण व मानवावर व प्राण्यांवर होणारा विविध रोगप्रसार यामुळे तर भारताच्या विकासात खूप मोठा अडथळा निर्माण होत आहे.
हो, तुम्ही बोलत आहात ते अगदी खरं आहे. कचऱ्यामुळे आपल्या मानवावर सुद्धा व प्राण्यांवर सुद्धा आता खूप दुष्परिणाम होत आहे. त्यासाठी आपण कचऱ्याचे व्यवस्थापन करणे हे खूप गरजेचे आहे. कचऱ्याचे व्यवस्थापन करताना शहरी व औद्योगिक क्षेत्रातून निर्माण होणारा घनकचरा व त्यापासून निर्माण होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी व क पर्यावरण स्वच्छ राहण्यासाठी आपण कचऱ्याचे व्यवस्थापन करणे ही आजच्या काळाची गरज आहे. त्यासाठी उत्पादन प्रक्रिया स कार्यक्षम बनवून कचरा कसा कमी करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. क पुनर्वापराने कचरा निर्मिती कमी करणे व कचऱ्यापासून पुन्हा नवीन वस्तू तयार करणे यामुळे आ कचऱ्याचे व्यवस्थापन होईल व कचरा कचरा आपल्या उपयोगात येईल.
हो सलोनी, तुझं अगदी बरोबर आहे. या कचऱ्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. हे प्र कचरा व्यवस्थापन करणे आजच्या काळाची गरज आहे, कारण या प्रदूष या कचऱ्यामुळे हवा प्रदूषण, जलप्रदूषण, माती प्रदूषण तसेच प्राण्यांनाही विविध रोग होत आहेत. यासाठी आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने ने प्र प्रत्येक नागरिकाने ने या उपक्रमात सहभाग घेतला पाहिजे. जे कचऱ्या घनकचऱ्याचे विल्हेवाट लावताना आपल्या आपल्या आपल्याकडून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसेच आपला भारत देश स्वच्छ व समृद्ध बनवू. निळ्या निळ्या कचऱ्यापेटीमध्ये ते पेपर, हिरव्या कचऱ्यापेटीमध्ये काच, पिवळ्या कचऱ्यापेटीमध्ये प्लास्टिक आणि लाल कचरापेटीमध्ये धातू अशा प्रकारे कचऱ्याचे वर्गीकरण करता येते.
चला तर मग हा कचरा गोळा करूया. या कचऱ्याचे दाखवल्याप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने वर्गीकरण करू व देश समृद्ध बनवू.
स्वच्छ भारत का इरादा,
इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ भारत का इरादा. इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ भारत का इरादा. इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.